नमस्कार मंडळी, Satyam Pawar YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज डोंगरात आलेलो आहे निसर्गाचा आनंद घ्यायला आणि हे आपले दाजी, हे पुंडलिक शेठ, हे दादा आपल्याला पाण्याची सोय घेऊन आलेले आहेत. आणि आपले योगेश भाऊ ते कुऱ्हाड का बरं आणले माहितीये का मित्रांनो? जर जंगलात वाघ बीग दिसला तर मग वाघ बीग दिसला तर आपल्याला संरक्षणासाठी काहीच नाही, तर मग त्यासाठी आपण कुऱ्हाड योगेश भाऊ घेऊन आलेले आहेत. चला मग जाऊया आपण. हे आपले संदीप भाऊ इकडे बघा, हा दिसते का?
हा, आपलं आता इथून चढायचंय.
कुठं चढायचे दाजी? हा
तिकडनं कड्या कड्यातून तर समोर दिसतंय ना, तिथं खाली उतरावं लागेल आपल्याला.
हा हा कुठं त्या कड्याच्या तिथं खाली का?
हा, समोर समोर एकदम धुकं धुकं दिसतंय ना, तो वरती जातो धुकं तिथं.
हा हा आणि इकडून चढायचंय का आपल्याला?
हा, इथून चढायचं आता इथून.
ओ येड्यात येड्यात काढता का? चांगल्या ठिकाणी चला.
इथून चढावं लागेल.
हा का, इथून चढावं लागेल का आपल्याला?
हा,
आईला येत अवघड कामाच.
आम्ही सोडून दाखवतो.
चला मग संदीप भाऊ चला घ्या सुरुवात करा. चला मग मंडळी, आता आपले सुरुवात झाली चढायची, आपण जाऊया वरती हळूहळू हळूहळू.
चपला बिपला सांभाळून फक्त.
दादा मग रस्ता आहे ना
आपण आहे पाटील
दादा, तुमच्या बाटल्या पिशवीत ठेवा, वरती बाटल्या भेटणार नाही, पाण्याची सोय तुमच्याकडेच आहे. खूप अवघड रस्ता आहे मित्रांनो चढण्यासाठी. आपले मित्र लोक चालू आहे हळूहळू हळूहळू चढायचं काम. तुम्ही पहिले वरती चढा मग मी येतो बर का, तुम्ही चढा वरती, मी येतो. दादा चपला फेकून द्या. दादांनी आपल्या चपला फेकून दिलेलं आहे, दादांना चढायला थोडासा अवघड जाऊ राहिले. चला आता आपण पण जाऊया. चला भाऊ,
तर आपण बघू शकतात दाजी येऊ राहिलेत हात पाय पसरून आणि आपले युट्यूबर रानातून. आणि अमेझॉनच्या जंगलपेक्षा खतरनाक जंगल आहे हा. एखादी चूक आपल्याला लयच महागात पडू शकते. आणि युट्यूबर आलेले आहेत.
जायला अवघड रस्ता आहे रे.
अवघड रस्ता बघू शकता तुम्ही मित्रांनो.
अरे अव कमी आहे का एवढी दरी, डायरेक्ट दरी सरळ चढून आले ते तिकडे आपले बाकी
आणि
बाकीचे.
बाकीचे पास्ट चढलेले आहेत आणि दोनच जण फक्त माग आहेत.
हा बघा वातावरण बघा, निसर्गमय वातावरण एकदम. डोंगराच्या कडेला डायरेक्ट आहेत आपण, चारी बाजूला डोंगर. तरी मंडळी योगेश भाऊंना थोडी चक्कर चक्कर येऊ राहिले, त्याच्यामुळे ते थोडं आता बसून घेतलं.
येवले कलतुले भरून घेतले, येवले येवले कलतुले भरून घेतले.
आणि आमची आम्ही बऱ्याच पिशव्या आणलेल्या होत्या, पण त्या पिशव्यांमध्ये काय बजेट जमलं नाही. पण आपले अरे बास रे बास ना, तेवढे कुठे घेऊन जायचे.
तरी जाम मजा येते. तुम्ही तरी एकदा तरी या फिरायला डोंगरावर.
डोंगरावर.
मित्रा मित्रांमध्ये फिरण्याची मजाच वेगळी असते का ताई?
हो.
का रे मित्रमंडळी हो, मित्रांमध्ये फिरण्याची मजाच वेगळी असते. एकच नंबर. आणि रस्ता पण तुम्ही बघू शकता का आपला रस्ता कसा आहे, डायरेक्ट कडी डायरेक्ट कड्याने चालू राहिलो आपण. चला मग. ए आपला ते हत्यार आणला का कुऱ्हाड? आवडला का तुम्हाला मित्रांनो? एक नंबर. आणि आपली टीम. चला मग, एक तर आपणच शेवटी राहून जाऊ राहिलो, आपल्याला बी त्यांच्या सोबतच जावं लागेल, नाही तर मागे डायरेक्ट आपण पडून जाऊ. म्हणजे रस्ता बिस्ता काय नाही, आपण जो रस्ता काढू तोच रस्ता. संदीप भाऊला काय सापडलं काय माहिती. काय कसू राहिले संदीप भाऊ?
खेकडं, खेकडी
हा अरे डोंगरांच्या खेकडे खाली होईल कसं आपलं? डोंगराला बी खेकडे राहतात त्या.
हो राहतात ना, मोठ्या मोठ्या राहतात.
हा ना, केवढ्या मोठ्या राहतात? मोठ्या मोठ्या राहतात का?
तीन चार प्रकारच्या असतात त्या, पांढऱ्या, गुलाबी, लाल आणि एक काळे प्रकारची.
हम्म
आपण काळे प्रकारचीच खातो, काळ्या पाट्यावाली
हा का? इतर इतर प्रकारचे आपण खेकडे खात नाही का?
नाही.
हे बघा, बघू शकता या बिळ आहेत खेकडींचे बारीक बारीक. हा बघा मंडळी, तुम्हाला या केळीच्या पानासारखं झाड वाटत असेल, पण हे केळीचं झाड नसून चवचं झाड आहे. तुम्ही या या झाडाला काय म्हणतात? तुमच्याकडे आता भाग बदलला की भाग बदलले की भाषा बदलते, आणि प्रत्येककडे वेगळा वेगळा, प्रत्येकीकडे वेगळ्या वेगळ्या भाषेत कोणत्या कोणत्या भाज्यांना वेगळे वेगळे नाव असतात. आम्ही त्याला चवचं झाड असं म्हणतो. तुम्ही काय म्हणता असं कमेंट करून सांगा मला. त्याला तुम्हाला अजून आपल्याला रान भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कोणकोणत्या भेटतायत ते तुम्हाला दाखवतो.
अरे बाफळी आहे,
काय
बाफळी बाफळी काय बुड जवळ येते फुलला
कोणती भाजी आहे?
बाफळी म्हणतात
बाफळी का? हे बघा, त्या बुडाजवळ बाफळी म्हणून भाजी आहे असं पण आपले पुंडलिक दादा सांगतायत. कोणती दादा?
बाफळी.
बाफळी भाजी. बघा तुम्ही त्याला काय म्हणतात ते थोडस कड्यात आहे, आपल्याला तिथपर्यंत जाता येत नाही, पण तुम्हाला दिसतच असेल बऱ्यापैकी.
फुलं फुलाची
तुम्ही आज चला अजून तुम्हाला भरपूर आपल्याला निसर्गाचं दाखवायचंय आनंद.
डोंगराचं पाणी पिण्यासाठी
आणि हा असा डोंगराचा झिरा असतो,
असा जिरा असतो.
इथं झिरा असतो पाण्याचा. आपले
गाई चारणारे, गुरं चारणारे, गुरं चारणारे इथं गुरं चारतात आणि त्यांना पाण्याची सोय म्हणून इथं आपल्या डोंगराजवळ झिरा आहे एक, इथं पाणी पितात ते.
हम्म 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 म्हणजे उन्हाळ्यात पाणी नसतं बुवा, एवढाच झिरा आहे, बारमाही चालणारा झिरा का?
पावसाळ्यातच. हा पाऊस हो.
चालेल मग, ठीक आहे. चला मग मंडळी, अजून तुम्हाला भरपूर काही दाखवायचंय, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तरी संदीप भाऊला काय कवळीची भाजी सापडलेली आहे बघा.
कवळीची भाजी.
अं, दाखवा संदीप भाऊ,
या काय इथं भरपूर
हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा कवळीची भाजी एवढी आपल्याला सापडलेली आहे. पण आता ती घ्यायची का नाही संदीप भाऊ?
आता नाही घ्यायची, आता निघून गेली आता ती.
आता ती थोडीशी तिचं वय जास्त होऊन गेलेलं आहे आता आणि खाण्यायोग्य नाही ती आता आपल्याला, त्यामुळे आपण ती काही घेणार नाही.
खाण्यायोग्य नाही, खाण्यायोग्य नाही.
जाता जाता जर मन फिरला संदीप भाऊंचं तर आपण घेऊ शकतो, तिला मस्तपैकी उकडवून खाऊ शकतो आपण. तरी हे बघा एक आपल्याला आवळाचं झाड दिसलेले दादा,
नाही अजून खाली पडेल, खाली नाही पडेल, बारीक आहे पण बारीक आहे अजून, खूप त्याला वेळ लागेल.
हे बघा, हे बघा आवळा दिसले का?
हा
आवळा का काय म्हणतात आवळा, ते
हा आवळा अगदी एकदम भारी
एकदम आयुर्वेदिक आवळा आहेत ते, पण ते अजून पिकले नाही. दादा थांबा एक मिनिट, काय तुम्ही काय म्हणता, काय सांगा सांगा काय.
आपल्याला हे जीवनामध्ये आळू खाल्ल्यावरती त्याला चांगला पौष्टिक आपल्याला मिळतो त्याच्यापासून
हा
पोषक आहार.
आमची बाकीची टीम खाली पळून गेलेली आहे, खाली उतरलेले आहे आणि आम्ही दादा आणि मी दोघ जण आहेत मागच. आता आम्ही जातो हळूहळू. आम्ही आता अशा रस्त्याने जाऊ राहिलो मंडळी, तर तो आम्ही आयुष्यात कधी पहिला बघितलेला नसेल, पण मग जावा लागू राहिला आपल्याला काहीतरी नवीन बघण्यासाठी. पण रस्ता तसा बरा आहे, काय विषय नाही त्यामध्ये. म्हणून दादा दादा हळूया बर का, थोडासा खराब रस्ता आहे पण हळूया, दगड आहेत ना. चला मंडळी जाऊया मग अजून आपण पुढं काय काय भेटतं आपल्याला. आपण त्या त्या टेकडीपासून सुरुवात केला होता, एवढा पूर्ण डोंगर चढून इथपर्यंत आलोय. तरी आपल्याला दोन तीन प्रकारचे झाडं दिसले, पण अजून काही परिपक्व झालेले नाहीत ते. तर भेटले तर ठीक, तसं आपण बघू, शोधण्याचा प्रयत्न करू. एवढ्या लांब आलोय तर, बरोबर आहे का नाही? थोडंफार जे जे दिसलं ते घेऊ.
हा
आपली टीम खालून इकडून डायरेक्ट दरीतून डायरेक्ट कड्यातून वरतून चढून आलेले आहे.
कड्यातून वरती कड्यातून वरती चढते.
बघा तिथे दिसते का? दिसते कुठे रे? हे बघ इथून येऊ राहिले हळूहळू.
काढ व्यवस्थित
आणि मंडळी हा कडा बघून घ्या, एक नंबर. म्हणजे
त्यांना चढताना चढ चढताना
वातावरण म्हणजे डायरेक्ट एक नंबर क्लास वातावरण आहे. काय धुकं बी उतरू राहिलं मस्तपैकी. आणि आपले कार्यकर्ते
खालून वरती चढतायत, कड्यामधनं वरती येत आहे.
कड्याकडून. आणि हा धबधबा बघा, हे थोडं धुका असल्यामुळे थोडं क्लिअरिटी येत नाही, पण मग एक नंबर वातावरण आहे. काही भेटलं नाही पण मन हलकं होऊन गेलं. काय
मला फळ सापडलेलं आहे, याचं नाव आहे करटुला आणि याची भाजी बनवायची आणि खाण्यासाठी आयुर्वेदिक सारखं आहे ते.
पण ते
बघूया, बघा मित्रांनो, हे बा सापडलेलं आहे. हा,
आताचे फुलं तर काय
आता सध्या आम्ही कड्यात आलेलो आहे.
तिला तिला नाही सांगितलं आताचे असे
कडा म्हणजे एकदम असं खडकाळ भाग. बघा मित्रांनो, त्याच्यातून आम्ही हे फळ शोधलेलं आहे,
काहीच काम नाही ना.
अहो, हे आम्ही बी एक तर घेऊ.
एकच फळ शोधलंय का? आणि काय सापडले संदीप भाऊ?
काय नाही भाऊ, फक्त आता अशी भाज्या फुलू राहिल्यात, आपण लवकर आलेलो आहेत असं मला वाटतंय, कारण की छोटे छोटे फळं आहेत आणि फुलं आहेत, त्याच्यामुळे आपल्याला भाजी कमी प्रमाणात सापडू राहिलेली आहे.
हा ना, म्हणजे साधारणतः आपण किती दिवसांनी यायला पाहिजे इकडं तरी?
अजून आपण आठ दिवस थांबले पाहिजे होतं तर आपल्याला चांगल्या प्रकारचे फळं भेटले असते.
हा हा ना. करटुला बघून घ्या मित्रांनो, हे अशा असतात करटुले.
सापडलेलं आहे.
एवढा मोठा डोंगर कळसुबाई नंतर दुसरा नंबर याचाच लागेल, पण सरकारने याची काही नोंद घेतलेली नाही आहे. पण एवढं मस्त याचा धुकं
आम्ही मोठ्या शिखरावर आलेलो आहे. आम्ही मोठ्या शिखरावर आलेलो आहे, मोठ्या शिखरावर आलेलो आहे.
कळसुबाई.
बघूया मित्रांनो, तुम्ही पण या, आनंद घ्या.
आणि मित्रांनो
तुम्ही पण घ्या, तुम्ही पण या ना आनंद घ्या. लाईक करून घ्या मला.
आता इकडं आपल्या संदीप भाऊंचं फोटो सेशन चालू झालेलं आहे, कारण की हा निसर्ग वातावरणाचा आनंद कायमस्वरूपी आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला पाहिजे, त्यासाठी फोटो काढून ठेवतायत. चला मग आपण बी फोटो काढून घेऊ मस्तपैकी एक नंबर. बऱ्याच वेळापासून अर्ध्या तासापासून आपले दाजी गेलेले होते. दाजी कोणती भाजी सापडली? काय काय?
भाजी आहेत, वेल आहेत करोडचे, पण छोटे छोटे आहेत. आणखी पंधरा दिवसाने भरपूर येतील. तिथून नाही त्या आता धुका आहे, त्या कपारीला पूर्ण फुलांचा, कोरटोले फुलांचा भरपूर रान दिसेल, त्याची सावली दिसेल तुम्हाला.
हा. हा. हा ना, पण अजून किती दिवसांनी यायचं दाजी? पण आम्ही माझ्या जे पाहणारे व्ह्युअर्स आहेत त्यांना सांगून द्या किती दिवसांनी यायचंय.
तरी पंधरा पंधरा वीस दिवस लागतीलच, पंधरा ते वीस दिवसांनी.
काय काय
आता थोड्याच वेळाने विमान लँड होईल,
आणि आम्ही चहाला फोन
हा.
मग त्याच्यात आपण बसू आणि दैवडला जाऊन पोचू.
केलेला आहे.
हा, विमानाने काय
हे कशासाठी उपयोग करतात? एवढ्या काट्या पडलेल्या आहेत तिथं.
ते
हे खाली उतरायला आणि हे कडे कपोरे आहेत, त्यांच्याकडून
अहो त्याच्यासाठी नाही, इकडे आता इथून पूर्ण तुम्हाला काट्या लागतील.
हे जंगले स्वच्छ
ते जाळ पसरवतात सश्यासाठी, त्याच्यासाठी उपयोग केला जातो त्याचा.
आणि पूर्ण प्रवास आम्ही या काठीद्वारे केलेला आहे, कारण चिकन जागा आहे,
चिकने जागा कशी, जागा कशी, जागा कशी आहे सांगा, जागा कशी आहे?
चिकनी ना, एकदम चिकन जागा आहे आणि आमचे पाय ते सरकून जातात, त्याच्यामुळे आम्ही या काठीचा पूर्णपणे फायदा घेतलेला आहे.
पाय टाकल्या टाकल्या घस सरकून जाते.
आणि आम्ही आता या
यार पण दाजी कोसमाज नाही दिसली.
कोस माता आहे इथून पुढं.
हा संदीप भाऊंचं म्हणणं आहे की कोसमा दिसले नाही, आळव पण दिसले नाही,
खाली उतरला नाही इथं कड्यामध्ये पाय इथं.
आवळाचे खूप झाड आहेत पण एक पण आवळा दिसत.
वेल होते पण त्यांना फुलंच होते, आम्हाला काय ते फळ सापडले नाही.
ते कोस दाजी इथं खाली आहेत.
आता आम्ही झाड शोधलेलं आहे. कशाचं झाड आहे ते? धामूनचा. नाही तर तुम्ही समज धामण्याचा.
मंडळी लाईक करून घ्या,
करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करून घ्या.
ओके.